नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता न्यूज घराणेशाही दिग्रस. मित्र, पौरादेवी येथे, पौरादेवी ते पंचाळ फाटा येथे वृक्षारोहणाचा कार्यक्रम शुभारंभ झालेला आहे. जंगल विभागामध्ये वनीकरणच्या जागेमध्ये, फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या जागेमध्ये वृक्षारोहणाचा कार्यक्रम येणे झाडं लावण्याचा कार्यक्रम सुरुवात झालेली आहे. आणि त्या ठिकाणी वनरक्षक अधिकारी यवतमाळ श्री घुले साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण स्टाफ काम करत आहे. मानोरचे रेंजर साहेब J V J V Jadhav sir, Manora ranger forest officer आणि सोबतच Washim D F O D F O वाशिमचे D F O अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या छत्रछायेखाली संपूर्ण स्टाफ त्या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसत आहे. जवळपास नव्वद ते शंभर मजूर त्या ठिकाणी कामावर दिसत आहे. महिला मंडळ त्या ठिकाणी बरेच आहे, महिला वर्ग म मजूर माणूस त्या ठिकाणी पुरुष वर्ग मजूर दिसत आहे. फॉरेस्ट ऑफिसर दिसत आहे, फॉरेस्ट गार्ड दिसत आहे, रेंजर साहेब दिसत आहेत आणि सर्व स्टाफ त्या ठिकाणी सा कर्मचारी वर्ग दिसत आहे. मानोरा फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी ranger J V Jadhav sir यांच्या नेतृत्वात म्हणजे मार्गदर्शनाखाली संपूर्ण झपाटून काम करत आहे. पहा किती काळजीपूर्वक काम करत आहेत ते. याला म्हणतात तन मन धनाने. त्याची तर ड्युटी आहे हो, ड्युटी आहे, पण सरकारी काम किती लगबगीने करत आहे. तीन ते चार फॉरेस्ट ऑफिसरच्या गाड्या आहे, जिल्हा लेवलच्या गाड्या आहे, तालुका लेवलच्या गाड्या आहे आणि डिव्हिजनच्या गाड्या आहे, त्याला आपण म्हणतो एस डी ओच्या गाड्या आहेत. आणि त्या ठिकाणी यवतमाळचे अधिकारी आहेत घुले साहेब, श्री घुले सर, फॉरेस्टचे वनरक्षक अधिकारी, संपूर्ण स्टाफ त्या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनात काम करत आहे. असं जर तन्मन धनाने काम प्रत्येक डिपार्टमेंटने केलं तर भारत महासत्ता होण्याला काय वेळ लागते हो. भारत महासत्ता के तरफ जा रहा है, जा रहा है नहीं, होना है, हो रहा है. म्हणण्याचा अर्थ प्रत्येक डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांनी म्हणा की अधिकाऱ्यांनी म्हणा किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी म्हणा, यांच्यासारखे हे जे दिसत आहे पौरादेवी, आपल्या पौरादेवी तीर्थस्थान आहे. माजी आमदार अनंतकुमार पाटील यांचं गाव आहे पौरादेवी. त्यांच्या त्यांच्या गावामध्ये माजी आमदार अनंतकुमार पाटील हा गोरगरीब जनतेचे नेते आहेत, शेतकऱ्याचे नेते आहेत आणि सुशिक्षित बेरोजगाराचे नेते आहेत अनंतकुमार पाटील. आणि तो त्याला काय म्हणतो, हृदय सम्राट आहे बेकारांचे, सुशिक्षित बेकारांचे, शेतकऱ्यांचे हृदय सम्राट असून एक आधारस्तंभ आहे कामगारांचं, बेरोजगारांचं, कष्टकऱ्यांचं अनंतकुमार पाटील. त्यांच्या गावामध्ये ते नगारा भवन चालू आहे पौरादेवी येथे. पौरा नगारा भवनच्या वरतील्या साईडला म्हणजे पश्चिमेकडून पौरादेवी ते पंचाळ फाटा मानोऱ्याकडे जाणारा रस्ता त्यांच्या जाताना डावीकडे, पोहरादेवी येताना उजव्या साईडला आपल्याला वनीकरणाचं काम सपाटून दिसत आहे मित्र. वनीकरणाचे अधिकारी यवतमाळचे घुले साहेब, वनरक्षक अधिकारी घुले यवतमाळ, आणि त्या ठिकाणी वाशिमचे अधिकारी दिसत आहे, मानोऱ्याचे रेंजर साहेब जाधव साहेब दिसत आहे. संपूर्ण कर्मचारी स्टाफ त्या ठिकाणी दिसत आहे. आपले ते कर्मचारी अनिल भाऊ राठोड त्या ठिकाणी कर्मचारी आपल्याला दिसत आहे. तरी सर्व मजूर तनमन त्याला म्हणतो आपण काळजीपूर्वक पोट तिडकीनं काम करताना दिसत आहे. असं प्रत्येक डिपार्टमेंटनं जर काम केलं तर त्याला काही वेळ लागणार नाही. भारत भारताची म्हणा, महाराष्ट्राची म्हणा, त्या राज्याची म्हणा, विदर्भाची म्हणा, गावाची म्हणा, प्रगती होण्यासाठी काही वेळ लागत नाही मित्र. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ.